नमस्कार, चिपळूण लाईव्हमध्ये परत एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज एक धक्कादायक, सर्वांना शॉक लागेल अशी बातमी दाखवण्याचा आपण प्रयत्न करतोय. बातमी पाहत असतानाच सर्वात पहिले प्रत्यक्षात आपल्या इथे MSEBने महावितरणाने झटका मीटर किंवा सर्किट मीटर लावलेलं आहे का ते प्रत्यक्षात जाऊन पहा, त्याची शहानिशा करा, म्हणजेच आपल्याला या बातमीचं महत्त्व कळेल. आपल्याकडे नसेल तर आपल्या नातेवाईकांकडे असेल, आपलं बिल्डिंग असेल तर बिल्डिंगच्या प्रिमायसेसमध्ये जो मीटर बॉक्स आहे तिथे असेल, किंवा आपल्या शेजाऱ्यांकडे असेल, आपल्या गाववाल्यांकडे असेल, आपल्या मित्रपरिवारांकडे असेल. हा फ्लॅश नावाचा मीटर हा अतिशय राक्षसी मीटर हा दाखवण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. ठीक आहे, फ्लॅश मीटर सोडला तर आपला कुठला मीटर आहे आणि फ्लॅश मीटर असेल तरी आणि दुसरा कुठला मीटर असेल, आपल्या मीटरचं काय नाव आहे ते कमेंट बॉक्समध्ये जरूर आपण कमेंट करून आम्हाला सांगा. तुमच्या मीटरबद्दल आम्ही एक वेगळी बातमी करणार आहोत. जे काय 10-12 मीटर आहेत MSEB महावितरणाचे, त्या मीटरबद्दल पण आपण थोड्या अवधीने बातमी करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण प्रत्यक्षात हा झटका मीटर आहे तो झटका मीटर दाखवण्याचा प्रयत्न यासाठी करत आहोत की त्याचं नाव झटका मीटर ठेवलेलं आहे किंवा सर्किट मीटर ठेवलेलं आहे, ते फ्लॅश कंपनीचं मीटर आहे आणि ते मीटर अक्षरशः किंबहुना कमी जास्त प्रमाणात लोकांना लुटत आहे, म्हणजेच MSEBच्या ग्राहकांना लुटत आहे. आपले चिपळूणकर त्याने त्रस्त आहेत, आपले रत्नागिरीकर आहेत, कोकणकर आहेत किंवा महाराष्ट्रातील आपली जनता आहे त्या मीटर मुले त्रस्त आहे. पण प्रत्यक्षात ज्ञानी अज्ञानानं ह्या गोष्टी आपल्याला माहीत नाहीत. अनेक मीटर कसे कसे आपल्याला गंडा घालत आहेत ते दाखवण्याचा आपण याच्या पुढे प्रयत्न करणार आहोत. MSEBच्या व्यवस्थेवर अनेक जे विषय आहेत ते आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि एका पाठोपाठ एक आपण MSEBच्या बद्दल, महावितरणबद्दल एपिसोड करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला जाऊया आपण आपला झटका मीटर म्हणजेच फ्लॅश मीटर बद्दल बातमी जाणून घ्या आणि आपला जो मीटर असेल तो मीटर कुठल्या नावाचा आहे आणि त्याच्याबद्दल आपल्याला तांत्रिकदृष्ट्या कशी माहिती पुरवली जाईल, कसं आपल्याला आर्थिक गंडा घालतो ते दाखवण्याचा प्रयत्न करण्यात येईल. आपल्यापर्यंत ही बातमी पोहोचलेली आहे. निश्चित ही बातमी आपण आपले नातेवाईक, आपले गाववाले, आपले मित्र परिवार, आपले कॉल लॉगमध्ये असणारे जेवढे फोन नंबर्स आहेत त्यांच्यापर्यंत ही पोहोचवा आणि जास्तीत जास्त त्यांनाही विनंती करा की ही बातमी पूर्ण महाराष्ट्रभर पसरू द्या आणि जो आर्थिक गंडा MSEB घालत आहे, mahavitaran घालत आहे, त्याच्यापासून वाचवण्याचा प्रयत्न करूया. आपण आपला कुठला मीटर आहे आणि फ्लॅश मीटर असेल तरी कमेंट करा, आपण फ्लॅश मीटरला काढण्याची व्यवस्था करू आणि तिथे आपण दुसरा चांगल्या प्रकारचं कुठलं मीटर लावता येईल का त्या दृष्टीने पण आपण प्रयत्न करणार आहोत. आपण पुढचे एपिसोड जरूर पहा. या चिपळूण लाईव्ह न्यूजला आपण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं जे बटन आहे ते दाबा, म्हणजे पुढचे जे काय एपिसोड असतील, पुढच्या ज्या काही चिपळूण लाईव्हच्या माध्यमातून बातम्या असतील ते आपल्यापर्यंत पोहोचतील. लक्षात ठेवा, चिपळूण लाईव्ह न्यूज आणि आता महावितरणाचा संघर्ष सुरू झाला आहे. आता आपण बघू शकताय की क्लोजच्या नंतर ESDTP असा एक मेसेज येतोय. इतर मीटरमध्ये जे चेक केलेलं असता हा मेसेज दिसत नाही आणि आपण बघू शकता की लाईट किती फास्ट ब्लिंक करते.
आणि काही लोड नसता.
खरोखर हा मीटर अगर व्यवस्थित असता तर काही उपकरण जास्त चालू नसतानाच खाली आपण बघू शकता इथे एक पंखा सुरू आहे आणि ट्यूबलाईट सुरू असताना देखील आणि तरी पण हा मीटर किती फास्ट हे होते, ब्लिंक होते हे पाहू शकता. आता परत एकदा आणखी एक दाखवतो मी. हा फ्यूज काढला मी. फ्यूज काढल्यानंतरही ही लाईट ब्लिंक होते, म्हणजेच हा मीटर फॉल्टी आहे. आणि हा एकच मीटर नव्हे, आपण बघू शकता ही पिंक कलरचा जो मीटर आहे आणि फ्लॅश लिहिलेला जो मीटर आहे ते असे जवळपास हजाराच्या वर मीटर चिपळूण शहरामध्ये लागलेले आहेत आणि ते हजार लोकांना MSEBच्या माध्यमातून हजारो रुपयाचा बिल प्रत्येक महिन्याला एक्स्ट्रा भरावं लागते. आणि काय लोक प्रामाणिकपणे हे भरत आहेत, कारण त्या लोकांना ह्या फॉल्टी मीटर संदर्भात काही माहीत नाही. आता आपल्याकडे एक कस्टमर आहे ज्यांच्या आपण जे मीटर ज्यांच्या घरी आपण हे मीटर बघत आहोत ते आहेत फारुख चोगले, फारुख हसन चोगले.
फारुख हसन चौधरी.
त्यांचंही असंच बिल 5,000चं या महिन्यात भरलं आणि अनेक 5-6 हजाराची बिलं त्यांनी भरलेली आहेत. तर हे आहेत फारुख हसन चोगले, यांना आपण विचारूया की आपण अशा प्रकारची किती बिलं भरली.
मी प्रत्येक महिन्याला हे 5,000चं बिल भरतोय. आज गेली अनेक महिने हे मीटर असंच चालू आहे, पण मला याची काही कल्पना नाही किंवा आम्ही याला अजिबात काही हात लावत नाही. पण लोड काही काही लोड चालू नसता हे मीटर आता हे आम्ही हे पण काढलेलं आहे, मेन फ्यूज पण काढलेलं आहे, तरी हे मीटर मेन फ्यूज काढलेला आहे,
हे बघा, मेन फ्यूज म्हणजे हा मेन फ्यूज आपण काढलेला आहे. मेन फ्यूज गेल्यानंतर संपूर्ण घराची लाईट ही बंद होते आणि तरीही हा मीटर आपण पाहू शकता की हा मीटर तसंच सुरू आहे.
बंद आहे.
म्हणजे नेमकं MSEBला ह्या गोष्टी माहीत आहेत की नाही, आणि अनऑफिशियली एका अभियंत्याने ही गोष्ट कबुली केली की हजाराच्या वर हे मीटर लागलेले आहेत, पण हजाराच्या वर मीटर लागलेले असताना देखील आजपर्यंत एकही मीटर बदलण्यात आलेलं नाही, जिथपर्यंत कस्टमरची कंप्लेंट गेलेली नाही. आता हे पण अज्ञानीच होते, पण चिपळूण लाईव्हच्या टीमने ही बाब शोधून काढली आणि ही बाब आपण जनतेच्या माहितीसाठी, चिपळूणवासियांच्या माहितीसाठी आपण दाखवत आहोत. तर असे अनेक मीटरचं बघा कलर पिंक आहे, फ्लॅश लिहिलेले आहे. ह्या सिरीजचे जेवढे पण मीटर आहेत त्या मीटरमध्ये दोष आहे. तो दोष कशा प्रकारे आहे तेही सांगतो मी. त्या मीटरमध्ये तुम्ही गृहीत धरू शकत नाही, पण ते तुम्हाला बिल समजा 1000 येत असेल तिथे निश्चितच ह्या मीटरचं बिल 1,500-2 हजाराच्या पुढे असतं. आणि हे अशा प्रकारची जी ब्लिंकिंग सुरू झाली की ते बिल कमीत कमी तुम्हाला 5-6 हजार 10 हजाराच्या घरात जात असेल. तर ही चिपळूण लाईव्हच्या टीमच्या वतीने माहितीसाठी हे दाखवण्यात येत आहे. उद्या चिपळूण लाईव्हची टीम MSEB ऑफिसला जाणार आहे, कारण आता MSEB ऑफिसचा महावितरणाचा टाईम संपलेला आहे आणि जवळपास आता 7 वाजायला आलेले आहेत. तर आता जाऊन कोणीही कर्मचारी किंवा कोणीही अधिकारी भेटणार नाही, पण उद्या सकाळी निश्चित MSEB mahavitaran ऑफिसला चिपळूण लाईव्हची टीम जाणार आहे. पण चिपळूण वासियांना विनंती आहे की आपण आपले मीटर चेक करावे. अशा प्रकारचे मीटर तुम्हाला जिथे दिसतील, पिंक कलर जे आतलं जो हे जिथे लिहिलेलं आहे तो कलर पिंक असेल, गुलाबी असेल आणि फ्लॅश नावाचं मीटर असेल किंवा इतरही कंपनीचे, पण हे पिंक लिहिलेले पिंक असणारे जे बोर्ड आहेत त्या बोर्डामध्ये जेवढे पण मीटर आहेत ते फॉल्टी असणारे मीटर आहेत. तर निश्चितच तुम्ही MSEBला ही बाब लक्षात आणून द्या आणि आपण जे हजारो रुपयांना mahavitaran आपल्याला गंडा घालते त्यातून वाचवा. आणि आमचा पण प्रामाणिक हाच प्रयत्न आहे की चिपळूणवासियांना कुठेतरी यातून वाचवण्याचा आपण प्रयत्न करत. आता काही वेळापूर्वी आपण हाच मीटर दाखवत होतो, ह्याची लाईट एकदम अतिशय फास्ट गतीने ब्लिंक होत होती. आता बघा तीच लाईट आता जो मीटरचा ॲव्हरेज ब्लिंकिंग असतो त्याप्रमाणे व्हायला लागली. आता ही बाब निश्चितच सामान्य नागरिकाला हे बाब माहीत पडणार नाही आणि खरोखर इथे कुठेतरी MSEBच्या माध्यमातून आपल्या खिशातून हजारो रुपये अतिरिक्त घेतले जात आहेत, ही बाब लक्षात आली पाहिजे. आता बघा, तोच मीटर काही क्षणापूर्वी आपण दाखवलेला होता आणि त्या मीटरमध्ये जी लाईट बिलिंग होत होती ते फॉल्टीप्रमाणे लाईट बिलिंग होत होती. आणि आता बघा, मी फ्यूज काढला थोड्या वेळाच्या अगोदरही काढला होता, आता परत काढतो. परत काढल्यानंतर बघा की व्यवस्थित मीटर त्याच प्रमाणे चालायला लागलंय. लाईट ही गेली, आता घरातले जे काय लाईट होत्या चालू तेही गेल्या. पण ह्या अगोदर जेव्हा मी फ्यूज काढला होता तेव्हाही लाईट गेली होती, पण मीटर ब्लिंक करत होतं. आता बघू शकता आपण की मीटर अजिबात ब्लिंक करणार नाही. फ्यूज काढला आहे मी आणि आता मीटर व्यवस्थित चालते. आता हा जो फॉल्ट आहे हा निश्चितच एक सामान्य नागरिक ह्या फॉल्टमधून बाहेर ह्या फॉल्टला आत्मसात म्हणजे काढू शकतो का, ही बाब निश्चितच MSEBने लक्षात घ्यावी. आणि हे दाखवण्याचं कारण एवढंच आहे की सर्व माझे चिपळूणवासियांनी अशा मीटरची चेकिंग करून ताबडतोब MSEBला, mahavitaran कंपनीला सांगावं की हे मीटर बाबा अशा अशा प्रकारचं आहे, तर या मीटरचं काय करता येईल किंवा अशा प्रकारच्या मीटरला MSEBने काढून जनतेचा हकनाक जो त्रास होत आहे, हकनाक जो पैसा घेतला जात आहे, अतिरिक्त पैसे, अतिरिक्त खिसा कापला जात आहे चिपळूणवासियांचा, त्यातून सुटका करावी ही जनतेच्या वतीने, चिपळूण लाईव्हच्या वतीने मी mahavitaran कंपनीला विनंती करत आहे. आता आपण बघू शकता क्लोजच्या नंतर SEDTP असाही एक एरर येतोय. क्लोज म्हणजे मीटर व्यवस्थित आहे, मीटरला कुठे सील वगैरे कुठे हात लागलेला नाही, म्हणजेच ते क्लोजचं एक इन्फॉर्मेशन येतात. तुम्ही अगर सील तोडलेला असेल तर तो क्लोज हा निघून जाऊन ओपन म्हणून तिथे मीटरच्या वर इंडिकेशन येतं. पण क्लोज म्हणजे मीटर व्यवस्थित आहे, मीटरला हात लावलेला नाही, तरी ESDTP हा एरर येतोय आणि मधीच मीटर अपग्रेड होतोय आणि फास्ट चालायला लागतोय. निश्चितच ही बाब दुर्दैवी आहे आणि अन्यायकारक आहे. चिपळूणच्या जनतेवर हकनाक हा मीटरचं बिल लादलं जात आहे. तर सर्व जनते चिपळूणवासियांच्या वतीने विनंती आहे की असे काय मीटर MSEBने लावलेले असतील जे फॉल्टी आहेत, ह्या सिरीजचे जेवढे पण मीटर आहेत ते 1000 मीटर तर आता लक्षात आलं आहे, पण मला वाटतं 2, 5, 10 हजार पण मीटर असू शकतात. पण ते मीटर MSEBने ताबडतोब काढून घ्यावे आणि आमच्या चिपळूणवासियांची पिळवणूक थांबवावी, अन्यथा एखादं कुठलं तरी जन आंदोलनाला चिपळूणवासी समोर गेल्याशिवाय राहणार.